मित्रांनो, गाडी खाली करण्यावरनं यांची झाली भांडणं. भांडणाचं कारण लंच टाईम, जेवणाचा टाईम झाला. सर्वात सुखी लाईफ म्हणजे यांची, टेन्शन नाही. नमस्कार मित्रांनो, सिंधुदुर्ग लाईफ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपलं भाडं आहे, ते भाडं आपल्याला इथून तळवड्यात घेऊन जायचं आहे. तरी साधारण आहे 4-5 किलोमीटर आहे, 4-5 किलोमीटरच घेऊन जायचं आहे. तर तेवढ्यापुरताच एक छोटासा ब्लॉग होईल हा. आणि मटेरियल तुम्ही बघू शकता, टाकायला सुरुवात झालेली आहे बॅक साईडला बघा. असे छोटे छोटे चॅनल आहेत, ते घेऊन जायचे. ते ह्याचे आहेत, ते असं कन्वर वगैरे असतात ना, कन्वरचे ते रॅक आहेत, ते घेऊन जायचे आणि नेऊन सोडायचे तळवड्यात. तर बघूया आता ह्याच्या पुढं. आणि असंच माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा, जेणेकरून मला असं एक सपोर्ट भेटेल की बाबा हां, मी काहीतरी करू शकतो. तर तुम्ही माझ्या चॅनल बघत राहा, विसरू नका आणि शेअर करा, सोबत तुमच्या मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा. तर चला बघूया मटेरियल कसे लोड करतायत ते. या. हे मामू, एक टेढ़ी नजर वाला रिएक्शन देना. हा हा. हे 12 किलोचा एक ब्रॅकेट आहे, असे 70-80 पीस टाकायचे गाडी. गाडी लोड झालेली आहे, आपण आता चाललोय रस्त्याने. आता हे मटेरियल खाली करायचं आहे. टोटल 900-950 किलो वजन आहे गाडी. आता हे आपल्याला खाली करायचं जाऊन. आता खाली केलं करताना तुम्हाला दाखवतो, कारण आता सध्या रस्त्याला ट्रॅफिक भरपूर आहे आणि एका JCBच्या मागं चाललोय, तो साला लय हळूहळू चाललाय. तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट जिथं खाली करायचं त्या पॉईंटला. चला. JCBच्या मागं जाणं धोकादायक असतं, कधी पण कुठे पण वळतो. हा कुदळवाडीला जाणार रस्ता, कुदळवाडीवरूनच डायरेक्ट चिखलीला जातो. चिखलीला आपलं मोशी आणि चिखली या दोन्ही साईडला वळतो हा रस्ता. एक आळंदीला जातो आणि एक देहूला जातो.
ह्या एरियाला कोण कोण ओळखतं सांगा, कोण ओळखू शकेल का आपल्या सबस्क्रायबरमध्ये? ही कमान कुठली आहे कोणाला माहिती आहे का? आता चाललोय तळवडे साईडला. आता इथं कुठं हिंदुस्तान वजन काटा आहे तो बघायचा आहे आपल्याला. चला भेटूया डायरेक्ट वजन काट्यापाशीच. आता तिथं दुसरी गाडी लोड होती त्यामुळे आपल्याला थांबावं लागतंय. दाखवतो तुम्हाला. या गाडीमध्ये लोड होत आहे दुसऱ्या, तिकडं क्रेन आहे आणि इथं ह्या गाडीमध्ये मटेरियल लोड होत आहे. जे आपण मटेरियल घेऊन आलोय तेच आहे हे, फक्त हे पेंटिंग करून ठेवलेलं आहे आणि आपलं विदाऊट पेंटिंगवालं आहे. तर इथं आल्यावर यांना हे मटेरियल खाली करायचं यांच्याकडे आणि जायचं पुढे. ह्याची गाडी लोड झाली की मग आपली गाडी अनलोड होणार. मग त्याला किती वेळ लागतोय काय काय माहिती. मला त्यांनी सांगितलं अर्धा तास लागेल म्हणून. मग माझी गाडी लोड झाली, मग मी तिथं थांबून काय उपयोग नाही म्हणून इथं येऊन थांबलेलो आहे. आता याची गाडी लोड झाली की मग आपली गाडी लावायची रिवर्सला आणि अनलोड करून घ्यायची. अनलोड करताना बघूया, चला. गाडी झालेली आहे खाली, आता आपण इथून निघायचं घरी. एकच ताडपत्री पडेल ऑटोमॅटिक, चला राहू दे. गाडी झालेली आहे खाली, आता साहेबांना फोन करून सांगावं लागेल गाडी खाली झालेली आहे म्हणून. मग पेमेंट आपला येईल. बघूया आता किती पाठवतायत, त्याप्रमाणे सांगेन तुम्हाला पुढच्या ब्लॉगला वगैरे. चला भेटूया, आता निघालोय. हा ब्लॉग आपला इथं संपतोय. आता पुढचा ब्लॉग उद्या भेटेल तुम्हाला बघायला. तर पुढच्या ब्लॉगला मी उद्या हां ह्याच्या पुढचा आता एक ट्रिप आहे, ह्याच्या पुढची ती तुम्हाला उद्याच बघायला भेटेल. तर चला हा ब्लॉग मी इथंच थांबवतो, त्याच्यानंतरचा ब्लॉग तुम्हाला उद्या दिसेल. चला बाय बाय. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करूनच जावा, त्याशिवाय जाऊ नका. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, व्ह्युअर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा तुमच्या दोस्तांना, मित्रांना वगैरे कोण असेल त्यांना. तर चला हा ब्लॉग इथंच संपवतो. धन्यवाद.